प्लास्टिक सर्जरीद्वारे चेहऱ्याचे लुक्स किंवा अपिअरन्स कसा वाढवता येतो किंवा प्लास्टिक सर्जरीद्वारे सौंदर्यवर्धन कसं होतं असं बऱ्याच वेळेला मला पेशंट्स विचारतात. तर निसर्गामध्ये सौंदर्यवर्धन किंवा एखादी गोष्ट सुंदर दिसते तर ती का दिसते, तर त्याचे काही प्रपोर्शन्स आहेत, काही प्रमाण आहेत. मानवी मानवी चेहऱ्याचे सुद्धा काही प्रमाण आहेत, नाकाचं आणि चेहऱ्याच्या आकाराचे प्रमाण आहेत, डोळ्यांचे, नाकाचे प्रमाण आहेत. तर हे जेव्हा जे प्रपोर्शन्स आहेत ह्यांना जेव्हा आपण ब्युटीच्या प्रपोर्शन्सला किंवा एका नॅचरल प्रपोर्शन्सना आपण जेव्हा जेवढं जवळ घेऊन येतो तेवढं तो चेहरा जास्त सुंदर दिसू लागतो. जेवढी त्याची हाईट आहे, त्याची विड्थ आहे, लांबी रुंदी यांचे जे प्रपोर्शन्स आहेत ह्यांना आपण जेव्हा रिस्टोर करतो तर त्यावेळेला त्या चेहऱ्याचं सौंदर्य वाढतं. तर प्लास्टिक सर्जरीद्वारे आपण हेच जे प्रमाण आहेत ह्यांना परत नॉर्मलकडे किंवा सौंदर्याचे जे प्रमाण आहेत त्यांच्याकडे आपण घेऊन जातो. तर अशा रीतीने प्लास्टिक सर्जरीद्वारे आपल्याला सौंदर्यवर्धन करता येतं. प्लास्टिक सर्जरीमध्ये प्लास्टिकचा वापर होतो का, तर काही वेळेला सिलिकॉनचे इम्प्लांट्स आपण वापरतो, पण बऱ्याच वेळेला शरीराच्या वेगळ्या भागातल्या पेशी किंवा हाड किंवा मांस याचा वापर करून आपण त्या चेहऱ्याचा आकार बदलतो आणि त्याच्यामुळे त्यांचे जे प्रपोर्शन्स आहेत ते ब्युटीच्या प्रपोर्शन्सकडे जातात आणि त्यामुळे सौंदर्यवर्धन हे होतं. अशा रीतीने प्लास्टिक सर्जरीने आपण सौंदर्यवर्धन करू शकतो.